नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कुठला प्रस्ताव आमच्याकडं आघाडी जेव्हा आम्ही बनवली, प्राधान्यानं आम्ही पहिला आघाडी बनवली त्यावेळी राजेशदादा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रीय काँग्रेस अशी आघाडी बनत असताना सर्वांनाच हे होतं की ह्या आघाडीत जे कोणी सामील होऊ इच्छित आहेत अशा पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र यावं.
ताई, आता ही निवडणूक ताकदीनं लढवताना आता तुमचे जे शिलेदार आहेत त्यांची विभागणी कशा पद्धतीने तुम्ही केलेली आहे तुमच्या तिन्ही पक्षांच्या आघाडीमध्ये?
तर प्रामुख्याने तीन गट इथं आहेत, त्यामुळं माझ्या पक्षाचं बोलायचं झालं तर राष्ट्रीय आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सहा नगरसेवक व उपनगराध्यक्षपद अशा प्रकारचं आमचा त्याच्यात वाटा राहणार आहे.
नाही, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आपल्या चंदगडचं नगराध्यक्षपद आणि सहा जागा नगराध्यक्षांना धरून आम्हाला सहा जागा आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आदरणीय
आम्हाला सहा जागा काँग्रेसचे आणि या सगळ्या अठरा जागा सर सर्वांच्याच आहेत.
सगळ्या आमच्याच आहेत.
चंदगड चंदगडचा विकास या दृष्टिकोनातून धोरणात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून केलेली ही
या निवडणुकीला सामोरे जाताना तुमचा काही अजेंडा आहे का?
अजेंडा काय आहे?
नाही, गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय प्राचीताई काणेकर यांच्या नेतृत्वाखाली जी आघाडी त्यावेळेला महाविकास आघाडी म्हणून आम्ही इथं नगरपंचायत जी ताब्यात घेतली होती, अनेक विकासाची कामं त्या माध्यमातून केलेली आहेत. साधारण पासष्ट कोटीची कामं त्यावेळेचं सत्तेत असलेलं सरकार, मग ते अडीच वर्ष महाविकास आघाडी असेल आणि अडीच वर्ष महायुतीचं असेल, आणि दोन्ही वेळेला आदरणीय अजितदादा राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते आणि त्या माध्यमातून आपल्या चंदगड नगरपंचायतीसाठी साधारण पासष्ट कोटीची विकासाची कामं त्या माध्यमातून केलेली आहेत. आणि ज्या इतर गोष्टी अजून साध्य करायच्या आहेत त्या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच सर्वांनी ही वज्रमूठ बांधून आम्ही गट तट बाजूला ठेवून फक्त डोळ्यासमोर चंदगड नगरीचा विकास, एक स्मार्ट नगर पंचायत कशी आपल्याला घडवता येईल. आणि आज तुम्ही जर सगळीकडे पाहिलं असेल, ही जी आघाडी झाली याची चर्चा राज्यभर झाली, म्हणजे चंदगड पॅटर्नची चर्चा सर्व वर्तमानपत्रातून, सोशल मीडियामध्ये असेल किंवा टेलिव्हिजन चॅनल्सवरती तुम्ही पाहिलाय आणि अशाच तऱ्हेच्या आघाड्या आज राज्यामध्ये सुद्धा होत आहेत. त्यामुळे एक चांगल्या तऱ्हेचं इथं समीकरण झालेलं आहे. आम्हाला विश्वास आहे की पुरोगामी विचार असेल, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन ह्या चंदगड नगरीतला जातीय सलोखा जो भाईचारा आजपर्यंत आम्ही इथं जपलेला आहे त्याला कुठेही तडे न जाता हे सर्वांना घेऊन आम्ही ही नगरपंचायत इथला विकासाच्या माध्यमातून पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
चंदगड शहराच्या दृष्टीने काही व्हिजन किंवा अ, काही विचार ठेवून पुढे चाललाय का तुम्ही विकासाचं?
चंदगड शहराच्या नगराध्यक्षपदी ज्यांना विराजमान केलेलं आहे त्यांनी तो दृष्टिकोन मांडायला हरकत नाही असं मला वाटतं, कारण का सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत.
हां.
आज आपण जे केलेलं आहे ते मी सांगितलेलं आहे आणि ते प्राची कानेकर मॅडम यांच्या कार्यकाळामध्ये जे घडलं तुम्ही त्याचे साक्षीदार आहात.
जा जा. मीटिंग.
पुढचं जे काय असेल ते नक्की त्यांचं ज्यावेळेला आता माघारी झाल्यानंतर प्रचाराचा शुभारंभ होईल त्याप्रमाणे चंदगडच्या दृष्टिकोनातून त्यांनी नक्की त्या गोष्टी आपल्यासमोर उलगडा करतील.